नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार. लोकसभा निवडणुकीत राज्यात कोण निवडून आले, कोण खासदार झाले यांची संपूर्ण यादी. 48 मतदारसंघातून खालील हे उमेदवार झाले विजयी झाले. रहा. दक्षिण मुंबई विजयी झालेल्यांची नावे: दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई ठाकरे गट, उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर ठाकरे गट, बुलडाणा प्रतापराव जाधव शिंदे गट, ठाणे नरेश म्हस्के शिंदे गट, कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट, नाशिक राजाभाऊ वाजे ठाकरे गट, औरंगाबाद संदीपान घुमरे शिंदे गट, हिंगोली नागेश पाटील ठाकरे गट, यवतमाळ संजय देशमुख ठाकरे गट, हातकणंगले धैर्यशील माने शिंदे गट, मावळ श्रीरंग बारणे, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट, बारामती सुप्रिया सुळे शरद पवार गट, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार गट, उत्तर मुंबई पियुष गोयल भाजप गट, उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस गट, नंदुरबार गोवाल पाडवी काँग्रेस गट, धुळे डॉक्टर शोभा बच्छाव काँग्रेस गट, जालना कल्याण काळे काँग्रेस गट, लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेस गट, नांदेड वसंत चव्हाण काँग्रेस गट, अकोला अनुपम धोत्रे भाजप गट, अमरावती बळवंत वानखडे काँग्रेस गट, नागपूर नितीन गडकरी भाजप गट, भंडारा गोंदिया प्रशांत पडोले काँग्रेस गट, गडचिरोली डॉक्टर नामदेव किरसान काँग्रेस गट, चंद्रपूर प्रतिभा धानोरकर काँग्रेस गट, पुणे मुरलीधर मोहोळ भाजप गट, सोलापूर प्रणिती शिंदे काँग्रेस गट, भिवंडी बाळामामा म्हात्रे शरद पवार गट, दिंडोरी भास्करराव भगरे शरद पवार गट, राहुरी रक्षा खडसे भाजप गट, बीड बजरंग बाप्पा सोनवणे शरद पवार गट आघाडीवर, वर्धा अमर काळे शरद पवार गट, माढा धैर्यशील पाटील शरद पवार गट, सातारा उदयनराजे भोसले भाजप गट, अहमदनगर निलेश लंके शरद पवार गट, उत्तर मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील ठाकरे गट, पालघर डॉक्टर हेमंत हेमंत सावरा भाजप गट, सिंधुदुर्ग नारायण राणे भाजप गट, जळगाव स्मिता वाघ भाजप गट, सांगली विशाल पाटील अपक्ष गट, रायगड सुनील तटकरे अजित पवार गट, धाराशिव ओमराजे निंबाळकर ठाकरे गट, परभणी संजय जाधव ठाकरे गट, रामटेक श्यामकुमार बर्वे काँग्रेस गट. हे सगळे आपले विजेते उमेदवार खासदारकीचे आहेत. कोल्हापूर शाहू महाराज छत्रपती काँग्रेस, सौजन्य सुयश मीडिया ग्रुप सोलापूर, सर्वाधिक विश्वासाही मीडिया सुयश मीडिया. नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. सोलापूरची प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांच्या विजयी निश्चित. हा विजय भाजपासाठी चपराक असणार आहे. भाजपाकडून तिकिटाची ऑफर धुडकावून करारी बाणा दाखविला. प्रचारात 2 महिन्या अगोदर आघाडी घेतली. हे धाडस केलेले भाजपकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी जी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी, केंद्रीय मंत्री गडकरीजी, हैदराबादचे राजाजी या दिग्गज नेत्यांनी सभा झाली. यातच प्रणिती शिंदे यांचा विजय झाला आणि दोन वेळा सलग वडिलांच्या पराभवाचा बदला घेतला. सोलापुरात दोन वेळा भाजपा निवडून येऊन बालेकिल्ला तयार झाला होता. त्याला प्रणिती शिंदे यांनी सुरुंग लावून अति आत्मविश्वासामुळे वावरणाऱ्या भाजपा आमदारांना व नेत्यांना त्यांची जागा दाखवली. संपूर्ण देशात मोदीजी यांची लहर असताना प्रवाहाविरोधात लढल्या याला तोड नाही. प्रणिती शिंदे यांनी जो लढाऊ बाणा दाखवला त्याला शब्द नाहीत. अभिनंदन खासदार प्रणिती शिंदे.
सब चाय वाले बंगले पास वल्ली प्रणिती ताई सोलापूर के जिंदाबाद. वल्ली प्रणिती ताई शिंदे जिंदाबाद.
काँग्रेस पक्षाचा
विजय!
पार्सल बीडला.
बीडला, बीडला, बीडला. सायकल फ्री, 60 पोते.
नाद करायचं नाही ना, नाद करायचं नाही ताईचं.
60 पोते असून देखो सायकल फ्री ताई की तरफ से.
ए, बघितलं का रे? रवींद्र धोंडे बघितलं का? काँग्रेस कसा बघितलं का रे रवींद्र?
60 पोते घरकुजा दुसरी सोलापूर को मत अच्छी बाईनं
पाडलं, बाईनं.
पुढचे का? बरं, आज तुम्हाला कसा आनंद वाटला का? प्रणितीताई शिंदे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, कसं वाटलं तुम्हाला?
या खूप आनंदी आहे. त्यांनी जे बीजेपीचे 10 वर्ष जे पाप केले ते आज पाप सगळे धुलाले. तर वरून पण पाऊस चालू झाला बघा, सगळं पाप धुवा लागले बीजेपीचे.
बरं, तुम्हाला आज आनंद वाटला?
लई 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 आनंद वाटला.
बरं, तुमचं काय मत आहे? सध्या भाजप पडलेला आहे आणि काँग्रेसचा विजय झालेला आहे. कसं वाटलं सर? किती
लय छान वाटलंय. आज प्रणितीताई शिंदेने का आम्ही सगळे म्हणत होते की लय टफ जाणार, टफ जाणार, त्यांना प्रणितीताई दाखवून दिलेत की 1 लाखच्या वर मताने विनिंग झाले. आणि सगळे म्हणत होते विकास झाला, विकास झाला, 10 वर्षात काय विकास झाला? रोड एक हैदराबादची रोड सीधी झाली नाही. रोड येतात 2014, 2021 शिंदे साहेबांना निधी आणलेला ते आज तिने करून दाखवले. त्यांनी म्हणतात की बीजेपी आणले. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे आणि तुम्हाला हे वाटायला पाहिजे. आज प्रणितीताई विन झाली, सगळ्यांना दाखवून दिले की तिने काय आहे आणि तिने विकास करणार. तिनं येत्या 5 वर्षात सोलापूर आता बघू, तिने येऊन बघून प्रणितीताईला अजून 2026ला तिने विन होणार हे मी आशा आणि ते देते. काँग्रेस पक्षांचा, काँग्रेस पक्षांचा.
सोलापुर वाले क्या आप? सोलापुर वाले क्या?
हाँ, सोलापुर वाले.
आप एक मिनट.